हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Injured. Injuredचा मराठीत अर्थ जखमी, दुखावलेला, इजा करणे, दुखापत करणे, जखमी करणे, घायाळ करणे, लागणे, हानी करणे किंवा होणे होत आहे. Injuredला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was injured badly in the accident. दुसरा वाक्य आहे, He was injured in last week's match. तिसरा वाक्य आहे, None of the passengers and crew were injured. चौथा वाक्य आहे, The injured man was in a stable condition.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.